नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत? Welcome to S Class Education. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की इयत्ता 10वीच्या मराठीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जो चौथा विभाग असतो भाषा अभ्यास, जो की 16 गुणांसाठी असतो, त्या त्या विभागामध्ये व्याकरणावरचे नेमके कोणते कोणते प्रश्न येतात ते सगळे प्रश्न. कारण व्याकरण हा खूप मोठा टॉपिक आहे, पण त्यातले कुठले प्रश्न येतात हे जर आपल्याला कळलं तर आपण फक्त त्याच प्रश्नांचा अभ्यास करू शकतो आणि याच्यामध्ये आपण 16पैकी 16 गुण मिळवू शकतो. तर व्याकरण हा जो विभाग आहे किंवा भाषा अभ्यास हा जो विभाग आहे त्याची विभागणी अजून दोन गटांमध्ये केलेली आहे. एक तर व्याकरण कृती आणि दुसरं म्हणजे भाषिक कृती. तर त्यातला व्याकरण कृती 8 गुणांसाठी आहे आणि भाषिक कृती 8 गुणांसाठी आहे. दोन्ही एकत्रित आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, सगळ्यात पहिला जो आपला प्रश्न आहे तर तो आहे समासावरती आधारित. आणि तुम्हाला काही सगळे समास नाही आहेत दहावीला, तुम्हाला फक्त कर्मधारय समास आहे, द्विगु समास आहे आणि द्वंद्व समास आहे. द्वंद्वाचे उपप्रकार आहेत इतरेतर द्वंद्व, समाहार द्वंद्व आणि वैकल्पिक द्वंद्व. आता या समासावरती प्रश्न कसे येतात तर आपल्याच टेक्स्टबुकमधलं हे जे पान आहे ते मी इथे ओपन केलंय. याच्यामध्ये ज्याप्रमाणे प्रश्न आहेत त्याच प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येतात. जसे की आता यांनी इथे सांगितलेलं आहे की द्विगु समासावरती आधारित हे प्रश्न आहेत की खालील वाक्य वाचा आणि त्यामधला जो काही सामासिक शब्द आहे तो तुम्हाला ओळखायचा आहे. आता या ठिकाणी पंचारती आहे, इथे त्रिभुवन आहे, इथे नवरात्र आहे, तर हे शब्द तुम्हाला ओळखून लिहायचे आहेत. मग परीक्षेमध्ये असंही येऊ शकतं की त्या शब्दांचा विग्रह करा. ओके, तर याच प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. जसं की इथे आहे की सामासिक शब्दांचा विग्रह करा. ओके, तर असे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतात. एक तर सामासिक शब्द ओळखा, दुसरं म्हणजे सामासिक शब्दांचा विग्रह करा, किंवा तिसरं म्हणजे सामासिक शब्दांच्या आधारे त्या समासाचा प्रकार ओळखा. म्हणजे आता इथे यांनी शब्द दिलेत अष्टाध्यायी, तर हा कुठल्या प्रकारचा समास आहे? द्विगु समास आहे. तर हे पण तुम्हाला ओळखण्यासाठी येऊ शकतं. तर अशा प्रकारचे प्रश्न समास या भागामध्ये येऊ शकतात. हा भाग 2 गुणांसाठी आहे, म्हणजे समासावरती एकूण तुम्हाला 2 गुणांचे प्रश्न विचारले जाणार आहेत. ठीक आहे, एक मिनिट इथे लिहिते मी की हे 2 गुणांसाठी आहे. आफ्टर that next आहे शब्दसिद्धी. आता शब्दसिद्धी नेमकं काय आहे? आपल्याच टेक्स्टबुकवरती जर आपण पाहिलं तर पान क्रमांक 94 वरती आहे. हां, तुम्हाला सांगायचं राहिलं की समासावरती एक कंप्लीट व्हिडिओ मी अपलोड केला आहे, लाखो लोकांनी बघितला आहे, तुम्ही सुद्धा नक्की बघा आणि तुमचे पण मार्क्स पक्के करा आणि खूप लोकांना त्याच्याने फायदासुद्धा झालेला आहे. तुम्ही जर शब्दसिद्धी पाहिलं तर शब्दसिद्धीवरती पण मी एक डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ज्याच्या आधारे तुम्हाला कळेल की नेमकं शब्दसिद्धीमध्ये काय काय असतं आणि काय काय विचारलं जातं. कुठे गेलं बरं शब्दसिद्धी? पान क्रमांक 94. येस, सो या ठिकाणी तुम्हाला शब्दसिद्धी बघायला मिळते. ह्याच्यावरती पण मी डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे, प्लीज चेकआउट करा. आणि जे जे व्हिडिओज मी तुम्हाला आता सांगते त्या सगळ्यांचे लिंक्स तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये पिन केलेल्या पाहायला मिळतील. आता शब्दसिद्धीमध्ये काय काय आहे तर शब्दसिद्धीमध्ये आहे प्रत्यय घटित शब्द, त्यासोबतच उपसर्ग घटित शब्द, त्यासोबतच अभ्यस्त शब्द. या तिन्ही प्रकारावरती कसेही प्रश्न विचारले जाऊ शकतात. जसं की तुम्हाला दिलं जाईल की अव उपसर्ग असणारे शब्द लिहा, ते तुम्हाला लिहिण्यासाठी येऊ शकतं किंवा प्रत्येक घटीत एखादा शब्द लिहिण्यासाठी येऊ शकतं. आई प्रत्यय असणारा शब्द लिहा किंवा या ठिकाणी उपसर्ग घटीत कुठले आहेत, प्रत्यय घटीत कुठले आहेत, अभ्यस्त कुठले आहेत ते ओळखा, असे पण तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. ओके, याच्यावरती मी एक प्रचंड डिटेल असा व्हिडिओ अपलोड केला आहे, प्लीज तो नक्की बघा. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर हा प्रश्नसुद्धा 2 गुणांसाठी आहे शब्दसिद्धीचा. ठीक आहे, नेक्स्ट आहे शब्दसंपत्ती. आता शब्दसंपत्ती हा जो एकूण भाग आहे हा 4 गुणांसाठी आहे, पण याच्यामध्ये बरेचसे उपप्रश्न आहेत, जसं की आहे समानार्थी शब्द ओळखा, विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता तुमच्या टेक्स्टबुकमध्ये एक एक्झाम्पल म्हणून मी घेते, पेज नंबर येस, तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर तुम्हाला एक एक्झाम्पल बघायला मिळते की विरुद्धार्थी शब्दांचा अशा पद्धतीने एक्झाम्पल आहे. मग सेम तुम्हाला समानार्थीसाठी विचारलं जाऊ शकतं. त्यासोबतच वरती जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी अलंकार नाही, तुम्हाला अलंकार नाही आहे, सो ते सोडून द्या. सो बेसिकली तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर तुम्हाला कसं सांगितले की विरुद्धार्थी शब्द लिहा, त्याचप्रकारे समानार्थी शब्द लिहा असा प्रश्न येऊ शकतो. शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा असा प्रश्न येऊ शकतो किंवा एका शब्दाचे अनेक अर्थ लिहा, जसं की मान म्हणजे शरीराचा अवयव पण आहे आणि मान म्हणजे सन्मान देणं पण आहे, किंवा हार म्हणजे पराजय पण आहे, हार म्हणजे फुलांची माळ पण आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एका शब्दाचे अनेक अर्थ असू शकतात, त्याला आपण म्हणतो अर्थछटा, तर असं लिहिण्यासाठी येऊ शकतं. किंवा शब्दातील अक्षरांपासून शब्द बनवणे, तुम्हाला असे वाकडे तिकडे म्हणजे रिरेंज केलेले शब्द दिले जाऊ शकतात. आता या ठिकाणी आहे अवरोह, तर तुम्हाला ह रो अ व असं दिलं जाईल, मग तुम्हाला ते जॉईन करून अवरोह हा शब्द बनवायचा आहे, अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. असे काही शब्द म्हणजे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. किंवा असं पण येईल की एखादा शब्द दिला जाईल, सपोज की इथे दिलेला आहे, सपोज की माणसाला हा शब्द दिलेला आहे, तर या शब्दाचे तुम्हाला छोटे छोटे दोन दोन अक्षरी शब्द बनवायचे, असा पण तुम्हाला प्रश्न याच्यामध्ये येऊ शकतो. ठीक आहे, मोठ्या शब्दापासून लहान लहान शब्द बनवायचे, दोन दोन अक्षरांचे वगैरे, असे पण प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. फक्त अट असते की अर्थपूर्ण शब्द बनवायला आला पाहिजे, बरोबर. तर अशा पद्धतीने शब्दसंपत्ती एकूण 4 गुणांची आहे. इथे मी तुम्हाला 5 प्रश्न प्रकार सांगितलेले आहेत, समानार्थी, विरुद्धार्थी, शब्दसमूहाबद्दल एक शब्द किंवा एका शब्दाचे अनेक अर्थ असणारे शब्द किंवा एका शब्दापासून अनेक छोटे छोटे शब्द बनवणे. ओके, तर अशा पद्धतीने या 5 पैकी कोणतेही 4 प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट आहे चौथं, लेखन नियमानुसार लेखन करायचं आहे. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला अचूक शब्द ओळखणे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि हे आपल्या टेक्स्टबुकमध्ये ऑलरेडी आहे. तुम्ही जर इथे पाहिलं तर तुम्हाला हे जे शब्द दिलेत यापैकी शब्द तुम्हाला एक्झामला विचारले जातात. की तुम्हाला असं देणार की सपोज प्रसिद्ध हा शब्द आहे, मग कधी कधी प्रसिद्धमधल्या सला दुसरी दीर्घ वेलांटी दिली जाईल. आता इथे द ला ध जॉईन आहे तर कधी कधी ध ला the join करून दिलं जाईल. तर तुम्हाला योग्य कसं लिहिलं जातं प्रसिद्ध हा शब्द हे त्यातून ओळखायचं आहे. ओके, 4 तुम्हाला चुकीचे शब्द दिले जातील, त्यापैकी जो बरोबर असेल तो तुम्हाला तिथून ओळखायचा आहे. तर त्यासाठी यातले शब्द वापरले जातात, याच्या बाहेरचा कुठलाही शब्द येत नाही. पान क्रमांक आहे 113, त्याच्यामुळे तुम्हाला यातले शब्द परफेक्ट करायचे आहेत. आणि हा जो भाग आहे लेखन नियमानुसार लेखन, हा एकूण येणार आहे 2 गुणांसाठी.
ओके, 2 गुणांसाठी. याच्यामध्ये अचूक शब्द ओळखायला काही मार्क्स असतात. जर दोन्ही एकत्र आले तर 1 मार्कासाठी अचूक शब्द ओळखा आणि 1 मार्कासाठी लेखन नियमानुसार वाक्य लिहा. जर फक्त एकच प्रश्न आला, जर फक्त पहिलाच प्रश्न आला अचूक शब्द ओळखा, तर असे तुम्हाला 4 ते 6 येतात, त्यापैकी तुम्हाला कुठलेही 4 करेक्ट ओळखायचे असतात. ठीक आहे, तुम्ही एक जर PY म्हणजे प्रिव्हियस इयरची प्रश्नपत्रिका पाहिली तर तुम्हाला याचा अंदाज येईल. तसं पण मी एक आराखडा अपलोड केलेला आहे ऑलरेडी, त्याची पण लिंक तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये बघायला मिळेल. ठीक आहे, दुसरा असं आहे की लेखन नियमानुसार वाक्य लिहा. म्हणजे काय, तुम्हाला एखादं वाक्य काहीतरी चुकीच्या पद्धतीने दिलं असेल, त्यामधला एखादा शब्द चुकला आहे किंवा त्याच्यामध्ये अर्थ काहीतरी वेगळा बदलते वगैरे असं काहीतरी केलं असेल. आता गरिबी असेल तर ग री बी, र ला ऱ्हस्व वेलांटी, बी ला दीर्घ वेलांटी असं पाहिजे. चुकून गरिबी उलटा वेगळ्या पद्धतीने काही लिहिलं गेलं असेल तर तुम्हाला तो शब्द बरोबर करून लिहायचा आहे त्या वाक्यामधला आणि ते वाक्य तुम्हाला खाली पुन्हा एकदा लिहायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे विरामचिन्हे. आता विरामचिन्ह हे आहे 1 गुणांसाठी. याच्यामध्ये पहिला आहे योग्य विरामचिन्हे वापरणे. एखादं वाक्य दिलं जाईल त्याच्यामध्ये तुम्हाला विरामचिन्हच नाही दिले, सपोज की ते वाक्य प्रश्नार्थक आहे आणि तुम्हाला प्रश्नचिन्हच नाही दिले त्या वाक्यामध्ये, तर तुम्हाला तिथे योग्य विरामचिन्ह वापरायचं आहे. प्रश्नचिन्ह असेल, उद्गारवाचक चिन्ह असेल, जे कुठलं चिन्ह त्या वाक्याला वापरायचं असेल ते तुम्हाला तिथे वापरायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट आहे की चुकीची विरामचिन्हे बदलून किंवा ओळखून योग्य विरामचिन्हांचा वापर करणे. किंवा तुम्हाला एखादं वाक्य प्रश्नार्थक आहे पण त्याला शेवटी उद्गारचिन्ह दिलंय तर तुम्हाला उद्गारचिन्ह चुकीचं आहे कळलं पाहिजे, मग ते काढून तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह वापरून ते वाक्य पुन्हा लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये विचारले जातात. नेक्स्ट आहे पारिभाषिक शब्द. आता पारिभाषिक शब्द आहेत पान क्रमांक 114, 114 आणि 115 वरती. ठीक आहे, आता हे जे पारिभाषिक शब्द आहेत हेच तुम्हाला विचारले जातात आणि पारिभाषिक प्रश्न 1 गुणांसाठी आहेत, म्हणजे 2 शब्द या ठिकाणी येतात, अर्ध्या अर्ध्या मार्काचे 2 शब्द येतात. सपोज तुम्हाला दिलं जाईल की ॲब्सेन्स दिला आहे, तुम्हाला मराठीमध्ये अनुपस्थिती लिहायचं आहे, तुम्हाला कॅटेगरी दिलं तर तुम्हाला मराठीमध्ये प्रवर्ग लिहायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पारिभाषिक प्रश्नांवरती येतात प्रश्न. आणि तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला फक्त 2च याच्यामधले शब्द विचारले जाणार आहेत. हे एवढे 2 पानभर आहे पण यातले फक्त 2च शब्द येतात. हे खूप इझी आहे, तुम्ही 2-3दा वाचलं तरी पण तुम्हाला आरामात येत असो, एवढं काही अवघड नाही आहे. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न आहे वाक्प्रचार. हा एकूण 4 गुणांसाठीचा आहे, 4 गुणांसाठीचा आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे वाक्प्रचार म्हणजे तुमच्या पुस्तकामधलेच पण गद्यामधले असतील, पद्यामधले असतील, कुठलेही वाक्प्रचार येऊ शकतात. मग त्याच्यामध्ये कसं येईल की वाक्प्रचारचा अर्थ सांगायला 1 गुण असतो आणि वाक्यात उपयोग करायला 1 गुण, अशा पद्धतीने एक वाक्प्रचार 2 गुणांसाठी असतं. परत दुसरं वाक्प्रचार पण सेम, अर्थ सांगायला 1 गुण, वाक्यात उपयोग करायला 1 गुण, अशा पद्धतीने एकूण 4 गुणांसाठी वाक्प्रचार असतं. पुन्हा एकदा रिपीट करते मी की तुम्हाला एखादा वाक्प्रचार दिला जाईल, त्याचा अर्थ सांगायला 1 गुण, त्याचा वाक्यात उपयोग करायला 1 गुण, अर्थाचा नाही, वाक्प्रचारचा वाक्यात उपयोग करायचा. परत दुसरा एक वाक्प्रचार दिला जाईल, त्याचा अर्थ सांगायला 1 गुण, वाक्यात वाक्प्रचाराचा उपयोग करायला 1 गुण, अशा पद्धतीने एकूण 4 गुणांसाठी वाक्प्रचार आहे.
सो हे 2, हे 2, 4, 4, 8, 10, 11, 12 आणि 4 16, अशा पद्धतीने एकूण 16 गुणांसाठी भाषा अभ्यास हा विभाग आहे. I hope की आता भाषा अभ्यासचा अभ्यास कसा करायचा हे तुम्हाला कळलं असेल. टेक्स्टबुकमधले बरेचसे पॉईंटर्स मी तुम्हाला दाखवलेले आहेत, जेणेकरून तुम्ही त्यातून अभ्यास करू शकता आणि तुम्हाला कळू पण शकेल की प्रश्न नेमका कसा येतो. ठीक आहे. सो याच्यावरती प्रत्येक विषयावरती मी वेगळा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. फक्त समानार्थी विरुद्धार्थी वगैरे बाकी आहे किंवा I think की विरामचिन्हे पण बाकी असेल, तर जे जे बाकी आहे ते मी सगळं अपलोड करेल, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करायला सोपं पडेल. Okay, so thank you so much for watching this video. Please हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, त्यासोबतच लाईक करू शकता आणि thank you so much for watching this video. Bye bye, best of luck for exams.